आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर मंदिरात शासकीय पूजा केली. यावेळी मुख्यमंत्र्यांचं कुटुंब त्यांच्यासोबत उपस्थित होतं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील यावेळी उपस्थित होते, सपत्नीक उपस्थित होते. त्यांच्याशी बातचीत केली आमचे असोसिएट प्रोड्युसर प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता अ, पंढरपूर मंदिरामध्ये आहे आणि माझ्यासोबत डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. रामकृष्ण हरी. आषाढीची पूजा अ, पार पडलेली आहे आणि आपण सहकुटुंब सगळेजण सहभागी झालेले आहेत. पहिली प्रतिक्रिया काय?
खूप अ, आनंदाचा दिवस आहे सगळ्यांसाठी, सगळ्या वारकऱ्यांसाठी जसा आनंदाचा दिवस आहे भाविकांचा, तसा आमच्यासाठी देखील आहे. खूप मोठा दिवस आहे. आषाढी एकादशीनिमित्त पूर्ण परिवार, चार पिढ्या आमच्या एकत्र अ, सलग तिसऱ्या वर्षी जे आहे हे पांडुरंगाचं दर्शन घेतात, पांडुरंगाची पूजा करतायत. मला वाटतं हे खूप मोठं भाग्य आहे आमचं सगळ्यांचं. आणि महाराष्ट्रामध्ये देखील एक वेगळं उदाहरण आहे की चार पिढ्या एकत्र एकाच ठिकाणी पांडुरंगाच्या अ, दर्शन आणि पूजा. मला वाटतं ही खूप अ, आनंदाचा क्षण आहे. अ, ऊर्जा, एक वेगळं चैतन्य या पूजेनंतर मिळतं की अन पुढचं वर्ष अ, चांगलं जातं, चांगलं काम जे आहे ती आमच्या हातून, माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातून जे आहे हे होत राहतात.
म्हणजे विधानसभेत पुन्हा एकदा पांडुरंग आशीर्वाद देईल असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
की आज पांडुरंगाच्या चरणी बसलोय, इथे पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आज इथपर्यंत पोहोचलोय. भविष्यामध्ये देखील चांगलं काम करण्याची संधी जी आहे ही पांडुरंग देईल.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर आपल्यासोबत होते डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांनी पांडुरंगाचरणी यशस्वीतेची प्रार्थना केली आहे. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरमधून.